आपण आई आहे. आई इतकी म्हणजे एक बाई आणि एक स्त्री बाळाला जन्म देते तेव्हा तिच्यामध्ये ताकद खूप असते.
असं वाटतं की असं वाटतं की उगाच लग्न केलं, उगाच मुलांचं पण आयुष्य बरबाद, आपलं पण. असं वाटतं कधी कधी. मी तरी खूप त्रास म्हणजे रिक्षात असं घेऊन जात होतो ना आम्ही, मग आमच्या शेजाऱ्यांच्या मांडीवर घेऊन गेलं घर इथं खांद्यावर. म्हणजे माझा मुलगाला तेच डोक्यात बसलं की आपल्याकडं गाडी असली असती. लॉकडाऊनमध्ये कुठं सगळं बंद होतं, रिक्षा भेटत नव्हती, त्यामुळं त्यांना मेजर अटॅक एका पाठोपाठ दोन आले.
नमस्कार. तर आज ताई रामकृष्ण हरी म्हणते आणि आज नमस्कार म्हणून का व्हिडिओ सुरू करते सगळ्याला प्रश्न पडेल. कधी कधी आहे ना खूप वाईट अशा गोष्टींचा अनुभव येतो जीवनामध्ये आणि माझ्या जीवनात तर खूप गोष्टींचा वेगळा वेगळा अनुभव आलेला आहे. तर मला आठवतंय 2016 ते 17मध्ये काही गोष्टी घडल्या आयुष्यामध्ये आणि मीही कुणाकडे तर गेले होते माझ्या मुलांसाठी. तर काल मला त्या गोष्टीची एका ताईंनी जाणीव करून दिली. जाणीव म्हणजे ती जी गोष्ट होती त्या ताईंनी मला काल संध्याकाळी फोन आला त्या ताईंचा मला 5-5:30च्या दरम्यान आणि मला ती ताई म्हणली की ताई घरात काहीच नाही आहे, 2 मुलं आहेत आणि नवरा गेलेला आहे माझा, तर मी 2-3 दिवस झालं उपाशी आहे, मी काय करू ताई म्हणून म्हणजे एकदम किविलवणी आवाजात रडणं आणि फोनमध्ये आवाज येत होता पण मला माझं सगळं पुढेच दिसत होतं सगळं असं मी ज्या पद्धतीने माईपाशी गेले आणि मी तेच बघते आणि त्यांनी तिकडून तेच मला बोलतायत की ताई तुम्ही माईंच्यात जाऊन उभारलात मुलांना जेवायला दे म्हणून, तसं मी उद्या तुमच्या दारात येऊन थांबू का, माझ्या मुलांसाठी तुम्ही काय देचाल का. तर आज एक ताई आले आणि त्याच ताईच्या तोंडाने आपण थोडंसं काय झालंय, काय घडलं आणि आपल्यापर्यंत ती कशी आली आता. आणि खूप पाऊस आहे बाहेर, वाजतोय कडाक्याचा आणि ती सकाळी आळंदी म्हणजे दत्तगुरु नगर येथून आली आहे. तर आपण तिला भेटू, बोलू.
नमस्कार, मी निर्मला उतकर. मी व्हिडिओ बघते ताईंचे, म्हणजे रेग्युलर बघते. मला असं वाटलं की ना त्यांचं जोश स्टार्क बघितलेलं मी असं एवढं मला डोक्याला टेन्शन झालेलं की मी एकदा फोन करून तर बघायला पाहिजे की ताई मला मदत करतील का. तर मी काल संध्याकाळी त्यांना फोन लावला की तुमच्या जागी मी आज उभी आहे आणि मला मदत करता का, माझे मुलं उपाशी आहेत आज, बहीण भाऊ तर किती मदत करणार, त्यांची पण परिस्थिती नाही आहे एवढी. आणि भाडं पण माझं 2 महिने झालं थकलेलं आहे. मग कसं रूम मालिक ऐकत नाहीत, खाली कर म्हणतात रूम. माझ्या मुलाचं शिक्षण पण आता हे झालेलं आहे, म्हणजे थांबलेलं आहे आणि तो खूप हुशार आहे. 10वीला तो 87% घेतलेला आहे.
तर ताईंनी मुलाचे रिझल्ट पण आणलेले आहेत.
हं.
तर इकडं आहेत, म्हणजे मुलगा त्यांचा 10वीमध्ये 80% आहेत त्या बाळाला.
हां.
आणि हां, तर त्या बाळाचं शिक्षण फक्त फी वाचून ते लेकरू आज घरी आहे.
80%. हं.
तर ताईंनाच बोलू आपण.
हां.
तर म्हणजे आता कितवीला आहे ताई मुलगा?
आता तो 10वी झालेली आहे, 11वीला टाकलेलं त्याला घाटकोपरला. मग 60,000 फी.
हां हां.
त्यावेळेला कोरोनामध्ये कामं नव्हते, काही नव्हते.
पहिलं तर म्हणजे मध्येच विचारते तुम्हाला, म्हणजे तुमचे मिस्टर वगैरे
हां. मिस्टर कोरोनामध्ये अटॅकने वारले. पहिल्याच लॉकडाऊनमध्ये.
कुठं होतात?
कुर्ला, घाटकोपरला.
कुर्ला घाटकोपर.
हां, घाटकोपरला.
म्हणजे मग तिकडं घर वगैरे होतं का तुमचं काही?
आमचं स्वतःचं होतं एक छोटं, मग ते छोटं होतं असं झोपडपट्टीमध्ये, वाटणीला आलं.
हं, हं,
मग ते माझ्या मिस्टरांनी नवीन रिक्षा घेतली, म्हणजे लोनवर, आणि आम्ही भाड्याने राहत होतो चांगल्या ठिकाणी.
हं, हं, हं.
मुलगी आता मोठी व्हाय.
ते घर विकलं आणि रिक्षा घेतली.
हां, रिक्षा घेतली आणि पहिल्याच लॉकडाऊनला मग अटॅक आलं. अटॅक आल्यावर मग नंतर भाडं भरायचं नाही झालं, तर आमचं सगळं फर्निचर, TV, गॅससुद्धा त्या लोकांनी जप्त केले.
आणि रिक्षा?
रिक्षा कुठं म्हणजे बँकवाले लोन न भरल्यामुळं ते रिक्षा पण गेली. मला काय कोरोनामध्ये बाहेर पडताच येईना ना.
मालक व्यवस्थित होते?
नाही, व्यसन करायच्या अगोदर.
हां हां.
मग नंतर असं अचानकच मग कोरोनामध्ये श्वास घ्यायला त्रास झाला घरामध्येच.
हां हां.
मग हॉस्पिटलला नेईपर्यंत रिक्षाच भेटली नाही. मग मध्येच अटॅक आला त्यांना.
हं.
मग नंतर रूम भाडं मला भरायचंच झालं नाही.
मग पुण्यात कसं आलात तुम्ही?
पुण्यामध्ये माझा मुलगा जरा म्हणजे कसं घरात खायला काय नाही असं वाटायला लागलं की मुलांना मी काय खायला घालू. कधी कधी असं वाटलं की त्यांच्या जेवणामध्ये मी काय तर घालून देऊ का, असं वाटलं मला एकदम.
किती लेकरं आहेत?
मला एक मुलगा, एक मुलगी आहे.
किती वर्षाचे आहेत आता?
आता 21 वर्षाचा मुलगा आहे, 20 वर्षाची, म्हणजे 1.5 वर्षाचा फरक आहे दोघांमध्ये.
1.5 वर्ष.
मुलगी लहान आहे माझ्या, हां, मुलापेक्षा.
मुलगी लहान. मग पुण्यात इथं कोणी होते नातेवाईक म्हणून आला होता?
माझी मुलगी म्हणजे इथं थोडंसं असं डान्स क्लास वगैरे घ्यायची ना, ते एका मैत्रिणीच्या ओळखीने इकडं आली, पुण्यात आले.
हां, पुण्यात आले. हं.
मग पुण्यात आल्यावर इथं पण हाल आमचे, म्हणजे कसं कुठं कामाला लागायचं, नवीन शहर, म्हणजे काय कळलंच नाही. मग नंतर आम्ही असं करत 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 चांगल्या ठिकाणी, मग आता मुलगी जरा मोठी दिसायला लागली म्हणून मी चांगल्या ठिकाणीच, म्हणजे असं अपार्टमेंटमध्ये 5,500.
घर घेतलं.
हां, मग ते कसं रूम कधी आता 2 महिने झालं आम्हाला कामच नाही आहे.
हं, हं, हं.
बिलकुल काम नाही. मध्ये आजारी पडले नाही, नाही, मुलाचं शिक्षण नाही, बंद आहे.
मुलाचं शिक्षण चालू आहे का?
तो म्हणतो मी कंपनीत जातो, ह्याच्यात जातो, तुला जरा मदत करतो. पण मला जीव हे होतंय की माझा मुलगा इतका हुशार आहे, तर त्याचं शिक्षण माझ्यासारखं आयुष्य नको काढायला ते दोघं पण. मी जसं काढलं तसं त्यांच्या वाट्याला नको पुढे यायला. म्हणून मला वाटतं त्यांनी शिकावं खूप दोघांनी पण, असं वाटतं.
हं, हं. मुलीला आणि मुलाला पण शिकवायचंय.
हा, खूप शिकवायचं, माझी एवढीच इच्छा आहे.
मग आता काय अडचण आहे की मी काय मदत करू?
आता आता ते शिक्षणासाठी परत कसं मला आता सध्याला तर काम नाही, मला कामासाठी कुठं असलं तर काम पण म्हणजे मी करेन त्यांच्यासाठी काही काम करायला, घरकाम करायला सुद्धा तयार आहे.
हां.
पेशंट केअरचं पण करते मी. पण 2 महिने झालं मी घरी बसून आहे.
हं, हं.
मग घरामध्ये मुलगा जात होता, पण तो पण आता कसं बॉक्सेस वजन कधी केले नाही लेकरं, मग ते एकदम त्याला लोड यायला, पाय सुजा लागले.
मुलगा? हं. हं, हं.
मग 2 महिने केला. मग आता मलाच कसं तरी वाटलं, बापरे आपली लेकरं कधी. मग तो म्हणतो की मला झोमॅटोचं कुठं गाडी आहे का बघ. मला बाळा आपल्याकडे बाईक नाही तर तुला मी कसं झोमॅटोचं हे करून देऊ, कोणाच्या ओळखीने होत असलं तर थांब म्हणलं जरा हळूहळू, लगेच तुला काय काम भेटणार नाही, थांब तोपर्यंत मी काहीतरी करते.
हं, हं. हं.
मग 8 दिवस झालं घरामध्ये एवढी अडचण चालू आहे, रूम मालिक फोन करते भाडं द्या, हे द्या, खूप असं टेन्शन होतं डोक्याला खूपच असं.
आता म्हणजे घरात सगळं व्यवस्थित आहे का?
काहीच नाही ताई. म्हणजे गॅससुद्धा माझा छोटा आहे, गॅससुद्धा त्या लोकांनी रूम त्या मुंबईला हे केलं.
घेतला.
हां, रूम भाडं द्या जेवढं थकलेलं 6 महिन्याचं, नाही तर तुमचं सामान घेऊन जावं मग रूम भाडं देऊन.
मग सामान नाही आणलं का तिकडून?
नाही आणलं आम्ही तिकडून. जितकं आहे तेवढे भांडे करून खायचे आणि छोटा सिलेंडर 15 दिवस, 12 दिवस, कधी 15 दिवस असंच जाते.
मग आता घर कसं भागते? आता सध्या घर?
ते सांगते की इथून कोणी पीठ देते, कोणी तांदूळ, असं शेजारी शेजारी पण कंटाळतात ना.
हं, हं, हं.
आता मागू पण नाही शकत, पण त्यांना असं वाटतंय हाय दोघं नवरा बायको एक म्हणजे खूप चांगलं आहे ते, एक लहानच वय आहे त्यांचं, सोलापूरचीच आहे.
हं.
ते बिचारी मग कधी देते मला भाजीपाला देते, कधी गव्हाचं पीठ देते, कधी तांदूळ देते. मग मी कसं कसं काढलं, पण 8 दिवस झालं मला खूप टेन्शन आलं आता.
आता सकाळी किती वाजता निघाल तू माझ्याकडे?
मी 1 वाजता निघाले.
1 वाजता.
हां.
स्वयंपाक वगैरे केलता का लेकरा?
काहीच काहीच नाही. स्वयंपाक वगैरे ते ताईने रात्री पीठ दिलेलं गव्हाचं, तेवढ्याच चपात्या बनवल्या आणि मग थोडीशी हिरव्या मिरचीची चटणी वाटली. त्याला म्हणलं येईपर्यंत खा तू दोघांना. तशीच निघाली मी.
तुम्ही खाल्लं होतं का नाही काय?
मी खाल्लेली एक चपाती खाऊन आले. मला ब्लड प्रेशर आहे ना, मला चक्कर आल्यासारखं होतं मग.
बर बर बर.
असं होतं. नाही खाल्लं की मग त्रास होतोय. मग थोडंसं तरी मुलांना ठेवून आपलं म्हणजे आपण मुलांचाच विचार करतो ना आपण.
लेकराचा आई आई लेकराचाच विचार करते.
हां, असं. हां. खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये आहे ना. मला एक तुमच्या एक देवासारखं असं वाटतं की देव मला भेटेल कुठंतरी तुमच्या रूपामध्ये, म्हणून मी मदतीला आले.
मान
एवढ्या लांब आले ना ताई, खरं सांग.
काय नाही, आपण हारायचं नसतं. मी सांगते, आपण आई आहे. आई इतकी म्हणजे एक बाई आणि एक स्त्री बाळाला जन्म देते तेव्हा तिच्यामध्ये ताकद खूप असते.
असं वाटतं की उगाच लग्न केलं, उगाच मुलांचं पण आयुष्य बरबाद, आपलं पण. असं वाटतं कधी कधी.
नाही, ते सगळ्या होणाऱ्या गोष्टी असतात. तुम्ही चांगली आई आहे त्यांची.
मला मुलांचा त्रास नाही बघवलं जात कधी कधी. दुकानचं उधारी घेतलं मी थोडंफार, मग ते पण ताई बिचारी किती म्हणून देणार नाही का. त्याने पण विचारतायत पैसे कधी देणार ताई. खूप म्हणजे 2000चा माल भरलं मी त्यांच्याकडे.
नाही
मला खाली असं ना तोंड दाखवायला जावं वाटत नाही तिच्याकडं की मी तिने पैसे मागेल म्हणून माझ्याकडे. एवढं हे वाटतं.
नाही, होईल होईल, सगळं व्यवस्थित होईल. ताईचा मुलगा इतका हुशार आहे, इतका हुशार आहे, त्याला 10वीला 80% पडलेले आहेत. आणि आज तसला मुलगा बाप नाही आहे, आईला ब्लड प्रेशर आहे आणि काय करणार ना तो. तर त्याला खूप शिकायची इच्छा आहे म्हणून सांगितलं ताईने. त्याला शिकावंसं वाटते का?
खूप खूप दोघांना शिकवायचं मला. ती तरी शिकते आपलं थोडंफार काम करून, पण बाहेर राहते ती. कधी येते माझ्याकडं. मग असेल ते चटणी भाकरी माझ्यासोबत खाते आणि जाते सुट्ट्यांमध्ये येऊन.
दोघांनाही दोघांच्या पायावर उभं करायचं.
हा, मुलीला पण नाही तर मी नाही शिकलं म्हणून माझं हे हाल आहे ना. मी जर शिकली असती तर कुठं तर नोकरी लागली असती मला. आहे का ना.
मुलं
माझे दिवस त्यांच्या पुढे नाही यायला पाहिजे कधीच.
चांगलं होईल पोराचं पण, त्याचं पण शिक्षण करू आपण. कोणी ना कोणी मदतीसाठी नेहमी पुढे येतं. मी ताईला फक्त आत्ता जाताना मी जेवढं काही असेल माझ्यापाशी ते देईल. माझ्या ह्या 2 लोकांचं, 4 लोकांचं घालून मी प्रत्येकाला माझ्यापासून जे जाताना मला जे दिलं होतं, मला जे माझं लेकरं जगवण्यासाठी दिलं होतं की ज्योती जगायचं मरायचं नाही, मुलांसाठी राहायचं, मुलं मोठी करायची, आणि लेकरं अनाथ कधी करायचे नसतात, कधी मरायचं नसतं, हे माईंचे शब्द होते.
हम्म, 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 हो.
आणि ती मला परत आठवले. पण जसं तुम्ही काल मला बोललात ना, तसं वैशालीला माहिती आहे की मी म्हणजे स्वतःला मी अडवू शकले नाही की कधी थांबणार नाही का.
नाही. हं. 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 बायकांचं आठवलं.
अंगावरती असा काटा येतो, ती गोष्ट आठवल्या पूर्ण.
मी तरी खूप त्रास म्हणजे रिक्षात असं घेऊन जात होतो ना आम्ही, मग आमच्या शेजाऱ्यांच्या मांडीवर घेऊन गेलं इथं खांद्यावर. म्हणजे माझ्या मुलगाला तेच डोक्यात बसलं की आपल्याकडं गाडी असली असती. लॉकडाऊनमध्ये कुठं सगळं बंद होतं, रिक्षा भेटत नव्हती. त्यामुळे त्यांना मेजर अटॅक एका पाठोपाठ दोन आले. असं झालं.
आणि गेले.
हं.
पण नवरा गेल्यावर वाईट असतं ना ते.
खूप खूप वाईट. कोण कोणाचं नसतंय ते. आपण म्हणतो असं की हे आहे ते आहे, कोणी कोणाचं नसतंय हे मला कळतंय. कोणी कोणाचं नसतंय. कधी तर कधी ते पैशांचं निघतंयच, कधीतरी 500-1000 दिलेलं कधीतरी निघतंयच की मी दिलो म्हणून. असं नाही म्हणत की कोणी नाही बाबा हिचा नवरा नाही आपण द्यायला पाहिजे. मी दिलो, मी बघितलो. पण माझा भाऊ बहीण चांगले आहेत, कधी बोलत नाहीत, पण आई वडील बोलतात. असं आहे.
त्यांचं कर्तव्य आहे.
हम्म, हम्म.
ते बोलले तर काय होतं आपल्याला पण.
पण बहीण भाऊ समजदार आहेत. ते म्हणतात की उद्या तिचं वेळ खराब आहे तर आपल्याला मदत करणं गरजेचं आहे म्हणतात.
हा, असं म्हणायला.
पण त्यांच्या ऐपतीनुसार करतात.
1000-500.
1000-500.
तर मी एकच सांगेन सगळ्याला, खूप लोक बघतात मला आणि मला सगळेजण मदत करतात, यूट्यूबला मला बघतात. तर मी आत्तापर्यंत कधीच कुणाकडे असं मी कधी असं म्हटले नाही की काय करा म्हणून. बऱ्याचशा लोकांनी यूट्यूबवर बघून काही लोकांच्या शिक्षणाची फीचं केलं, काही लेकराचा दवाखाना केला, कुणाच्या लहान बाळाला कपडे पाठवले. पण आज तुमची ताई अजून एक असे हात पसरून म्हणजे एक विनंती करते ह्या ताईसाठी की हिच्या मुलाचं खूप चांगलं शिक्षण व्हावं, हिच्या मुलांनी खूप छान जॉब करावा, बिचारीचे जे काही अवस्था आत्ता आहे ती 2-4 वर्षांनी बदलावं, तिच्या आयुष्यात चांगले दिवस यावे. कुठल्याच आईला वाटत नाही की लेकरू आपलं म्हणजे 12वी सोडून झोमॅटोसारख्या इकडं तिकडं गाडीवर पळावं, रस्त्याने काय होतं लेकरावाला कळत नाही आजकालच्या गाडी चालवायचं, पार्सल लवकर पोहोचवण्याच्या नादात कितीतरी गोष्टी घडतात. तर ते त्या लेकराला नको कुठल्या गोष्टीत पडायला, त्याचं शिक्षण पूर्ण होऊन चांगला माणूस घडायला पाहिजे. तर त्या लेकरासाठी, ह्या आईसाठी तुम्ही सगळ्यांनी पुढं या. भले 10 रुपयाची तुमची मदत असू द्या, पण त्या आईच्या जे काही त्यांचा नंबर असेल ते ताई स्वतः सांगतील तुम्हाला. त्यांना गुगल पे, फोनपे करा त्या ताईच्या नंबरवरती. आणि त्या लेकराचे आत्ता जे ते लेकरू घरी बसलेलं आहे, त्या लेकरू बाहेरून आता 11वीची परीक्षा तर देईल तो, 12वीला त्याला फी भरून आपल्याला एका चांगल्या कॉलेजमध्ये त्याचं ॲडमिशन करता यावं, त्याचं शिक्षण पूर्ण व्हावं आणि तो एक माणूस म्हणून समाजात चांगला वावरावं. म्हणून जर तुमचे सगळ्यांचे थोडे थोडे हातभार लागले ह्या ताईला, ह्या बिचारीला, हा एक नवरा नसलेली स्त्री खूप म्हणजे कसंही असो, पण तो रात्री थोडंफार तरी घेऊन पिशवीत येतो लेकरा बायकोंचा विचार करून. पण तो ह्या जगातच नसेल तर खूप सारखं अवघड आहे. तर बिचारीला, तिला स्वतःला ब्लड प्रेशरचा आजार आहे आणि खूप लांबून आली ती, माहिती का, उपाश्य पोटी आले लेकरावाला, कुणाचं तरी पीठ दिलं होतं त्यांनी. आणि म्हणजे ती एकच म्हणते की माझ्या मुलांनी शिकलं पाहिजे ताई, आणि आता जेवण पाहिजे आम्हाला, म्हणजे किराणा पाहिजे, काहीच नाही आहे. सगळं आणलंय तिने, ते 10वीचे मार्क, त्याचे लिस्ट सगळं घेऊन आले. माझं लेकरू बघा किती हुशार आहे, पण मी कुणाला मदत मागू कळतच नाही आहे ताई. मी तुमचे व्हिडिओ बघितले आणि मला एकच आशा होती की ताई काहीतरी माझ्यासाठी करल. तर मला पण तुमच्याकडून खूप मोठी अपेक्षा आहे. तर ह्या बहिणीच्या मदतीला जावा तुम्ही सगळ्यांनी. 10 रुपये, 5 रुपये, 50 रुपये, 20 रुपये मी करेल, मी तर करणारच आहे. माझ्या घरातून आल्यावर मी कधीच खाली हात जाऊ देत नाही. मी 1-2 महिन्याचं, 4 महिन्याचं मी काय असेल ती रॅशन तिला पुरवीत राहील. पण तुम्ही पुढं या. तिच्या घराचं भाडं आहे 2-3 महिन्याचं काय थकलेलं, तिच्या मुलाचं आता 11वीचं बाहेरून पेपर देतोय, त्याच्यानंतरचं 12वीचं शिक्षण व्हावं त्याचं. ह्या ताईसाठी मी तुम्हाला सगळ्यांना मदत मागते आणि ही ताई स्वतःचा नंबर सांगेल तिचा, आणि त्या ह्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट करा, माझ्याकडं कोणी करू नका. आपल्याच्यानं जेवढं होईल तेवढं मी माझ्या पद्धतीने माझ्या जेवढं आजीतला घास राहिलेला तुम्हाला दिलाय तुमच्या लेकरावाला, तर आपण एवढं सामान दिले ताईला आपल्याकडचं, जे काही तुम्ही सगळी लोकं मला देता पोट भरण्यासाठी, तर आज तेच सामान थोडं थोडं त्याच्यातलं एका आईला तिच्या लेकरावाचं पोट भरण्यासाठी मी दिलेलं आहे.
हं.
तर खरं सांगते, तुम्ही मला देताय पण मी कुणाला तरी अजून देते. माझं एकच म्हणणं आहे पहिल्यापासून, कोणीही असो, प्रत्येकाने प्रत्येकाची मदत करा, एकमेकाची वेळ जाणा आणि त्या वेळेत मदत करा. बहीण असो, आई असो, भाऊ असो, आजी असो, फक्त मदतीला पडा आणि ती मदत त्यांना कुठंतरी पुढं घेऊन जाईल आणि त्यांच्या आयुष्यात त्यांना उभं राहण्यासाठी मदत करेल. आणि कुठंतरी आत्महत्या आहे ते करतो आपण, महिलांचं तेच असतं. पण ही आई खूप छान शिकलेली आहे व्हिडिओमधून. तिने सांगितले की मी तसले काही विचार करत नाही ताई तुमचे व्हिडिओ बघितल्यापासून. तर आत्ता एवढं सामान पुरेल का?
हो हो, खूप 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 दिलं तुम्ही.
पोटभर जेवलात?
हो, पोट भरून जेवले ताई.
हसू आलं चेहऱ्यावरती.
<chuckles>
आणि एक छोटीशी मदत म्हणून हे जी काही थोडे पैसे, नाही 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 नाही, हे तिकिटाला सुट्टे खाली दिलेत, वरती आहेत.
नाही ताई, एवढे नको ताई. <chuckles> अरे देवा. हं,
जे काही सिलेंडर संपला असेल तर सिलेंडर आणा, जाताना गाडी भाडं, आणि स्वतःची काळजी घ्या.
हं, हं, हं,
गरम लागते, डोक्याची गोळी देते आणि मुलांकडे लक्ष द्या.
हं. हां, हो, हां,
तुमच्या पाठीशी बरेचसे लोक उभे राहतील.
हो.
आता ताईला आपण घेऊन निघू, ताईला सोडून येऊ आणि ताईचं सामान पोत्यामध्ये घालू.
हं,
ताई पोते घ्या. रोहित म्हटला केसनंदपर्यंत जाऊ आणि हे पोते म्हटलं टाक ताई, तेवढी एकच पिशवी घ्या हातात, बाकीचं सगळं टाकतील रोहित वगैरे.
हं. हो.
हा हळूच्या, हा व्यवस्थित.
हं. चपला बाहेरच आहेत ना माझ्या.
हा इथं चप्पल आहे तुमची, घाला पायात.
हां, हां.
रोहन हळूच उचल मग. हा
राहू दे, मी घेते ताई.
ठेवते, थांबा रोहन ठेवते. व्यवस्थित उचल मग, मागं डिगीत टाका. ताट इकडे ठेवायशू घरात आपल्या. आलोय घेऊन, आम्ही ताईला घेऊन आलोय. इथं केसनांच्या चौकामध्ये काळूबाईचं मंदिर आहे, ह्या मंदिराच्या समोरच रिक्षा थांबलाय.
3.5 3.5 फीट आहे.
म्हटलं डायरेक्ट घरीच रिक्षा करून देऊ. रोहित म्हटलं आई नको, कारण पाऊस पण चालू आहे खूप सारा, तर सामान म्हटलं रिक्षात टाकावं. टाक माय माग टाक तिथं, भिजू देऊ नको, जरा पुढं सरका. हा हा बास बास, पलीकडच्या बाजूला टाक, ताई अलीकडून बसेल. हा तर म्हटलं डायरेक्ट घरी जाईल ताई, लेकरं वाट बघायला फोन करत होते. या, आज भरपूर पाऊस आहे, सारखा पाऊस आहे, बंदच नाहीये कसलंच पावसाला. ठेवा, थांबा दादाला ठेवू द्या, मग तुम्ही बसा. हा पलीकडे टाक ना पोत. हा तुम्ही बसा बसा बसा, पाऊस लागायलाय, बसा.
Thank you ताई.
हा व्यवस्थित घरी जावा.
हां, तुम्ही हां.
त्याचे जे काही असतील ना रिक्षावाल्याचे तर मी देते.
हो.
हा ते आम्हाला फोन करतील दादा, आम्ही बरोबर देऊ.
हो, हो, हो. हां, हां.
काळजी घ्या, व्यवस्थित जावा.
हो, तुम्ही पण, तुम्ही पण.
छान हसा बरं एकदा.
<chuckles> तुम्ही पण हां.
<laughs> मस्त वाटलं, सकाळपासून नाराज होत्या, छान वाटलं भेटून.
हं.
काळजी घ्या मुलांची, ते काळजी करू नका, काळजी घ्या.
हो.
हा काळजी घेते घेते.
हो, तुम्ही पण तब्येतीची काळजी घ्या. हां काय?
हो हो हो, <laughs> धन्यवाद.
खूप चांगलं वाटलं ताई तुम्हाला भेटून. रोज व्हिडिओ बघत होते.
<laughs>
<chuckles> पण आज भेटले प्रत्यक्ष तुम्हाला.
नाही नाही, काळजी घ्या मुलांची वगैरे. हा हो, काही कमी पडलं तर यायचं वाघोलीपर्यंत, आमच्याने जे घडल ते आम्ही करू देऊ.
दादांना पण का हां, दोघांना. हो, हो. हो, हो.
उपाशी फक्त मरू नका. हा काहीतरी थोडंफार ठेवून 4 दिवसाचं माझ्याकडे यायचं, पण उपाशी झोपायचं नाही.
हो, नाही, नाही. हो, हो. नाही, नाही.
हा
आता तुम्ही भेटले मला बरं वाटलं जरा.
हा डायरेक्ट घरापर्यंत, घरापाशी सोडेल दादा. हा येऊ, बाय.
हो, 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 हो. हां. Bye, bye.
<laughs> गेली बिचारी, हसत गेली, मनाला समाधान वाटलं आज, कुठं तर छान वाटलं.